Agri danka किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी बोंबल्या करते चटणीवर. चला तर मग रेसिपी पाहूया.
ह्या मी बोंबल्या घेतलेल्या आहेत. आता या बोंबल्यांचे मी छोटे छोटे असे तुकडे करणार आहे. असे छोटे छोटे मी तुकडे करून घेणार आहे. जे डोकं आहे ना ते काढेन आणि बारीक बारीक तुकडे करेन. मी एक विली घेतलेली आहे आणि त्या विलीच्या साहाय्याने मी अशी बारीक बारीक तुकडे करते. हे पहा, या बोंबल्या मी कापून घेणार आहे. हे पहा, ते छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. या सर्व कापून घेईन. आता हे पहिले फेकून देईन. हे पहा, आता सर्व हे बारीक तुकडे केले. आता हे भाजून घेणार आहे तव्यावर.
गॅसवर एक तवा मी तापत ठेवते बोंबल्या भाजण्यासाठी. तवा थोडा गरम होऊन देणार आहे. बोंबल्यांचे तुकडे असे उलट पालट करायचे, म्हणजे ते व्यवस्थित भाजून होतील. जोपर्यंत भाजलेला वास सुटत नाही तोपर्यंत असं उलट पालट करायचं. छान आता या भाजून झालेल्या आहेत. भाजून झालं, त्याच्यातून थोडा थोडा धूर निघायला लागला.
आणि थोडे त्यांना डाग पण लागले आता भाजलेले. हे पहा, थोडा कलर चेंज झाला, म्हणजे ते आता भाजून झालेले आहे. तर मी गॅस बंद करते. तर व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता चटणीसाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. मी ही कोथिंबीर घेतलेली आहे, 3-4 मिरच्या घेतल्या, लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी खोबऱ्याची वाटी घेतली. आता हे सर्व मी मिक्सरला लावून चटणी करून घेणार आहे. हे पहा, मी खोबऱ्याची चटणी केली. हा एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. गॅसवर तवा ठेवला. त्याच्यामध्ये एक चम्मच तेल टाकला. कांदा त्याच्यामध्ये टाकते. कांद्याला तांबूस रंग येण्यापर्यंत आपल्याला भाजायचं आहे. हे पहा, कलर चेंज झालेला आहे थोडा. आता थोडा गॅस कमी ठेवायचा आणि थोडी अर्धा चम्मच हळद टाकली, थोडा गरम मसाला टाकला. ते घाटून घेतलं आणि जी चटणी केलेली ती आता टाकते आणि थोडं पाणी टाकायचं. आणि ह्यामध्ये ह्या बोंबल्या टाकायच्या. आता 2 मिनटं थोडं शिजून द्यायच्या आणि याच्यामध्ये मीठ टाकूया. आता
आपल्या प्रमाणानुसार मीठ टाका. आता बोंबल्या मी केलेल्या झालेल्या आहेत. तुम्ही करा आणि कशा झाल्या ते मला सांगा. अजूनही तुम्ही मला सबस्क्राईब नसेल केलं तर करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा.